आणि सन्मान्य मनोज पाटील जरांगी साहेबांना एक अधिक एक सशस्त्र पोलीस अंमलदार सुरक्षेकरता त्यांच्या या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे आणि त्यांना एक अधिक तीन सशस्त्र पोलीस अंमलदार वाहनांसाठी देखील पुरवण्यात आलेला आहे परवाच्या दिवशी राज्याचे माननीय विरोधी पक्षनेते वडट्टीवार साहेबांनी आंतरवाली सराटी या ठिकाणी मराठा आरक्षणाचे आंदोलन करते श्री मनोज पाटील जरांगे यांच्या पाहणी झाली आणि त्या संदर्भातली चौकशी तातडीने केली पाहिजे आणि मनोज पाटील जरांगे यांच्या सुरक्षेच्या बाबतीतला मुद्दा माननीय विरोधी पक्षनेते वड्टीवार साहेबांनी उपस्थित केलेला होता मी त्यावेळी सांगितलेलं होतं की पोलीस अधीक्षकांच्या कडनं या बाबतीतली सविस्तर माहिती सविस्तर अहवाल मागवला जाईल आणि त्या अनुषंगाने सभागृहाला अवगत केलं जाईल सन्मान्य अध्यक्ष महोदय ज्यावेळी अशा पद्धतीचं रात्री पहाटे अडीचच्या दरम्यान अशा पद्धतीनं ड्रोनचं त्या ठिकाणी सर्वेक्षण होतं एक कळल्यानंतर आपलं पोलीस पथक त्या ठिकाणी गेलं होतं परंतु त्या शिवारामध्ये रात्रीच्या वेळी पाहिल्यानंतर सुद्धा उशीर झाला कारण जेव्हा समजलं त्याच्यानंतर पोलीस गेले पण त्यावेळी तिथं कुठं आपल्याला ड्रोन आढळून आले नाहीत तरी सुद्धा पोलीस अधीक्षक जालना यांनी तीन स्वतंत्र पथकं याच्यासाठी स्थापन केलेली आहेत आणि तिथलं म्हणजे सगळं मोबाईल रेकॉर्ड किंवा काय कशा पद्धतीनं त्या परिसरामध्ये जर असं काही संशयास्पद असेल तर त्याचं तीन स्वतंत्र पथकामार्फत चौकशी सुरू आहे आणि सन्मान्य मनोज पाटील जरांगी साहेबांना एक अधिक एक सशस्त्र पोलीस अंमलदार सुरक्षेकरता त्यांच्या या ठिकाणी नेमण्यात आलेला आहे आणि त्यांना एक अधिक तीन सशस्त्र पोलीस अंमलदार वाहनांसाठी देखील पुरवण्यात आलेला आहे